बोलतोय ना, कोण बोलतोय?
दादा, मी अमरावतीवरून बोलत आहे.
हा, बोला ना ताई.
अं, मला ना फॅमिलीचा एवढा त्रास आहे ना, माझा नवरा नाही का घर सोडून गेला. हॅलो.
हा, बोला बोला, ऐकतोय.
हॅलो. हा, ते घर सोडून गेले आहेत, तीन चार महिने झाले. आणि आता माझे मिस्टर आणि घरच्या लोकांशी कॉन्टॅक्ट करते तर घरचे लोक म्हणते मरा की वाचा, माझा मुलगा आणि मीच आहे.
कोण कोण? बर.
आम्हाला आम्हाला काही घेणं देणं नाही म्हणते. हा मुलगा थोडासा मेंटली डिस्टर्ब आहे माझा, लहानच आहे, साडेसात वर्षाचा. त्याची ट्रीटमेंट आहे चालू. रूम मालकाचे पैसे नाही दिले घरभाड्याचे.
अच्छा, म्हणजे तुमचे मिस्टर घर सोडून गेलेत का?
हा, थोडस.
काय कारण?
कारण दादा, त्यांनी नाही काय त्यांच्या घरातच अं, माझ्या मामाच्या मुलीला त्यांनी लग्नाचा ऑफर दिला होता.
हा हा.
ते मला माहिती झालं, मग मी घरच्यांना सांगितलं त्यांच्या.
बर.
त्यावेळेसपासून त्याचा इगो हर्ट झाला. तर ते मागच्या वर्षीचं भांडण आणि मला म्हणते, तुला म्हणजे मी फसवतो, तुझ्या घरच्यांना फसवतो, आणि तोच आम्ही माझ्या खोट्या कंप्लेंट करते.
हा. बर बर, असा विषय आहे का?
हा, आणि घर सोडून गेला, नाशिकमध्येच राहते. आम्ही नाशिकला राहतो, पण मी आईकडे आली आहे. दो चार महिने झाले मी वाट बघत आहे, पण येत नाही, फोन नाही उचलत, पैसे नाही पाठवत, काहीच नाही करत आहे. सासू सासऱ्यांना
बर, कॉन्टॅक्ट वगैरे होतोय का ना तुमचं?
नाही, फोन नाही उचलत ना माझा. फोन लागते त्यांचा, पण फोन नाही उचलत.
फोन नाही उचलत का?
मला divorce पाहिजे, मला divorce पाहिजे, मला सोडून दे, मला सोडून दे. आणि त्यांचं ना दादा बाहेर जास्त लक्ष आहे.
अच्छा अच्छा.
हम्म.
चालेल चालेल. नाव काय तुमचं ताई?
माझं नाव दीपिका लबडे.
लबडे का?
हा.
हा.
आणि त्यांना किती काही म्हणा ना दादा, मला त्यांची गरज आहे सध्या, पण ते काय ऐकायला तयार नाही माझं काहीच. सगळ्या लोकांना बाबाचे दोन लाख घेतलेले आहेत आणि सोनंही मोडलं माझं, माझं घरही विकलं मुंबईतलं, मुला मुलाची पॉलिसीही मोडली माझ्या.
अच्छा.
मला काही आधार नाही राहिला, पण तरी मी त्यांच्याजवळ नांदायला तयार आहे, पण तो माणूस काही ऐकायला तयार नाही दादा.
अच्छा अच्छा. काम काय करायचे मिस्टर तुमचे?
ते काम फार्मास्युटिकल कंपन्यांमध्ये पार्टिशनचं काम करतात ते.
हा हा हा. अच्छा अच्छा.
हा, म्हणजे जॉब वगैरे चांगले करतात, तसं तो हुशारी आहे, सगळ्या लोकांना फिरून बसतात.
हम्म हम्म.
पण तो माझं काही ऐकायला तयार नाही. मी त्यांचा रिपोर्टही दिला, पण तिथे काही जमलं नाही माझं, काहीच नाही. म्हणजे कोणी दखलंदाजी घेऊन नाही राहिले. घरच्यांना माझे समजायला आले तर त्यांचाही रिपोर्ट दिला त्यांना, ते मला मारायला आले.
अच्छा, पोलीस कंप्लेंट केली का?
म्हणजे हा, माझ्या आई वडिलांची पोलीस कंप्लेंट केली.
कुठे?
नाशिकलाच.
बरं, मग काय झालं नाही का?
काही नाही झालं. माझ्या आई वडिलाचं काय, माझे वडील त्यावेळेस आजारी म्हातारे आहेत माझे आई वडील.
अच्छा अच्छा.
त्यांना काय करणार आहे आम्ही? ते समजायला आले का तुम्ही एका घरात अशी का वागत आहे? तर आम्हाला न सांग.
बरं बरं, मग नंबर कुठे भेटला ताई हा?
मी आता दा माझा भाऊ आहे ना, अं, तर दादाने तुमचा नंबर सेंड केला होता.
हा. अच्छा.
मग तो कालपासून मी ट्राय करत आहे, तो काही लागला नाही. मग हा म्हणे दादा म्हणे तू एकदा म्हणे सर्च करून बघ गुगलवर, मिळेल तर लावून बघ म्हणे दादाला फोन.
अच्छा अच्छा. चालेल चालेल ताई, काय हरकत नाही. अं, तुमच्या मिस्टरांचं नाव आणि नंबर मला पाठवा व्हॉट्सअपला, बोलतो मी त्यांच्यासोबत.
हम्म.
हा.
हो दादा, पण त्यांना फक्त माझी एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही मला ना कोर्ट कचेरीच्या याच्यात पडायचं नाही. फक्त तो वापस आले ना बस झालं, मला दुसरं काही नाही पाहिजे.
हं, चालेल चालेल. नंबर पाठवा मला, हाच व्हॉट्सअप नंबर आहे. हं.
हो हो, ठीक आहे.
हं, चालेल ताई.
हा.